नमस्कार, hats off marathi प्रस्तुत ओ मेंबर या विशेष पॉडकास्ट सिरीजमध्ये मी प्रसाद बेडेकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Sumit Varma. त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. सुमितजी नमस्कार आणि तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार सर.
काय कशी तयारी चालली आणि काय यावेळेसचा अजेंडा आहे तुमचा?
मागच्या वेळेसची जी तयारी होती ती त्याला आम्हाला वेळ मिळाला नव्हता आणि पक्षादेश असल्या कारणानं आम्ही पहिली गोष्ट पक्षाचा आदेश त्यामध्ये मागे पुढं न पाहणे. राजसाहेबांनी आम्हाला जर सांगितलं की इथं तुम्हाला लढायचं आहे तर लढायचंच, ते का आहे कसं आहे माहिती नाही काही, पण आम्हाला साहेबांचा आदेश हा तो शेवटचा विषय.
<laughs> ओके.
पण यावेळेस परिस्थिती खूपच वेगळी आहे. यावेळेस मी प्रभाग क्रमांक 11मधून निवडणूक लढत आहे. या प्रभाग क्रमांक 11मध्ये मी आत्ता आमच्या मित्राशी चर्चा करत होतो, काही पत्रकार होते की आपण आज देशाला 75 वर्ष पूर्ण झाले स्वातंत्र्य मिळवून, तरीही आपण आजकालची निवडणूक ही त्या चारच प्रश्नावरती लढवतोय. म्हणजे आमच्या आजोबांनी जी निवडणूक पाहिली ती निवडणूक त्यांनी आम्हाला जी समजून सांगितली तशीही तीच निवडणूक आज आता आम्ही देखील आमच्या मुलांना किंवा आमच्या पुढच्या पिढीला तेच सांगणार आहोत का, किंबहुना आम्ही आत्ता तेच सांगतोय.
हां.
आज आमच्या गल्लीमधले काही मुलं असतील, प्रभागातले लहान लहान मुलं असतील, त्यांच्याकडे पण बोलायला तोच विषय आहे. म्हणजे मग आज आतापर्यंतच्या निवडून आलेल्या लोकांनी, राजकीय लोकांनी हे केलं काय काम? आणि आपण गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या राजकारणाचा जर विचार केला तर दिल्ली जाऊ द्या, ते राज्य पण जाऊ द्या, पण गल्लीतल्या लोकांनी त्या गल्ली नीट ठेवली पाहिजे होती ना. आजही आज पॅम्पलेट सारं आता गठ्ठेचे गठ्ठे लोकांच्या घरामध्ये पॅम्पलेटचे तयार झालेले, सगळ्या पॅम्पलेटवरती एकच प्रश्न, आम्ही रस्ते चांगले करू, आम्ही पाणी देऊ, आम्ही अमुक करू, आम्ही लाईट देऊ. अरे 25 वर्षाचा तुम्ही त्या पॅम्पलेटवरती उल्लेख करता की आम्ही 10 वर्षापासून नगरसेवक आहोत, आम्ही 15 वर्षापासून आहोत, तुम्ही काय केलं?
मग एवढे वर्ष तुम्ही काय केलं? आत्ता तुम्ही म्हणालात की तुम्ही प्रभाग क्रमांक 11 मधून निवडणूक लढवताय. तुम्ही त्या संदर्भातल्या काही गोष्टी सांगितल्या, पण तुम्हाला काय वाटतं की कोणत्या प्रमुख समस्या आहेत या प्रभागामध्ये?
मूळतः जर पाहिलं तर हा प्रभाग क्रमांक 11 म्हणजे हार्ट ऑफ सिटी आहे. यामध्ये व्यापारी बाजारपेठा आहेत, दोन ते 3 बाजारपेठा मोठ्या आहेत. त्यामुळे प्रामुख्यानं गंज बाजार, आडते बाजार आणि चितळे रोड हा सगळा व्यापारी आणि सर्व बांधव आपले त्या ठिकाणी व्यवसाय करतात. त्यांना ज्या अडचणी भेडसावतात त्यामध्ये प्रामुख्यानं तिथं त्या ठिकाणी पोलीस चौकीचा खूप मोठा विषय आहे. एवढी मोठी बाजारपेठ असताना त्या ठिकाणी पोलीस चौकी नाही.
जी पोलीस चौकी आहे त्या 2 पोलीस चौक्या मंजूर असताना त्या ठिकाणी काही काम करण्यात आलेलं नाही.
बर.
त्यानंतर त्या ठिकाणी शौचालयाची त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. बाजारामध्ये येणारे जे कोणी नागरिक असतात, खरेदी करण्यासाठी आलेले असतात, कोणाला काही आजार असतात, कोणाला काही अडीअडचणी असतात, काही लेडीजचे प्रॉब्लेम असतात, त्यांनी त्या आयत्या वेळेला जायचं कुठं किंवा काय त्या ठिकाणचा उपयोग काय, मग जर या सगळ्या गोष्टी त्याच त्या होणार असतील तर या सर्व गोष्टी आम्हाला लोकांमधनंच कळत आहेत आणि आम्ही तिथं राहतोय, त्यामुळं आम्हाला देखील त्याच अडचणी भेडसावतात त्या ठिकाणी.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आता बाजारामध्ये आमच्या दुकानात जर एखादा कस्टमर आला तर त्यांनी आम्हाला विचारणा केली की बाबा इथे कुठं जवळपास शौचालय आहे का, आम्हाला उत्तर नाही सांगायला.
<laughs> खरं तर ती खूप बेसिक गोष्ट आहे.
कापड बाजारामध्ये ती बेसिक गोष्ट आहे, पण त्याच्यावर देखील काम नाही झालेलं आहे.
हम्म.
आज एवढा मोठा बाजार, तिथं एकच शौचालय, ते पण एका कोपऱ्याला. कापड बाजार शौचालयाचा काही विषयच नाही. तिथं कापड बाजारात तर एवढी दयनीय अवस्था की त्या ठिकाणी मर्चंट बँक आहे, त्या मर्चंट बँकेच्या भिंतीला खेटून त्या ठिकाणी लोक लघुशंकेला करतात.
उभे राहतात, बरोबर.
म्हणजे हा ती बँक आहे, त्यानंतर तिथं शाळा भरते, त्या ठिकाणी मागं लोक व्यापार करतात, म्हणजे तिथं आरोग्याचा पण प्रश्न ते त्या ठिकाणी उभा राहतो, त्या ठिकाणी सुरक्षेचा पण प्रश्न त्या ठिकाणी उभा राहतो.
हम्म, हम्म, हम्म.
मागे आपण पाहिलं असेल की बऱ्याच वेळा आपण पुण्यामधली घटना पाहिली, एका शौचालयामध्ये एका महिलेवरती त्या ठिकाणी बलात्कार झाला होता.
हो, बरोबर.
जर ह्या बेसिक गोष्ट आपल्या या ठिकाणी महानगरपालिका किंवा त्या त्या माध्यमातून निवडून आलेले लोक जर करून देत नसेल तर काय उपयोग आहे तुमचा?
हां हां हां.
कशाला तुम्ही छाती ठोकपणे सांगता 25 वर्षापासून सेवेकरी आहे? अरे कसला सेवेकरी, काय सेवा झाली तुमच्याकडनं?
कसली सेवा करताय? <laughs> ह्या खूप मूलभूत समस्या तुम्ही सांगता आहात. तुम्ही स्वतःही एक व्यापारी आहात. व्यापारी वर्गाला या शहरातनं आता रस त्याचा शिल्लक आहे का, असा एक प्रश्न सध्या सगळेजण विचारतात.
मी तुम्हाला ते सांगितलं की हा हार्ट ऑफ सिटी आहे, म्हणजे हे शहराचं हृदय आहे हा वॉर्ड.
हम्म, हम्म. बरोबर.
या प्रभागामध्ये असलेले व्यापारी त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज गंज बाजार, आडते बाजार, डाळ मंडई, कपडा बाजार हा जो भाग आहे, या भागामध्ये टू व्हीलर जर गेली तर त्याला हा टोक ते तो टोक पास व्हायला 10 मिनटं लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला जबाबदार मिसमॅनेजमेंट.
ओके.
आपल्याकडं सिस्टमच नाही आहे. कोणी कुठं येतंय, कोणी कसं जातंय, कोणी बघायला तयार नाही.
तशीच परिस्थिती नालेगाव भागामध्ये, तिथं अमरधाम आहे.
बरोबर.
अमरधाममध्ये लोकांनी तिथं तुमचं आता आमच्याच एका नातेवाईकाच्या, आमच्या मित्राच्या वडिलांची एक दुःखद घटना त्या ठिकाणी घडली होती. आम्ही ती अंत्ययात्रा घेऊन जातोय आणि आम्हीच ते ट्रॅफिक सॉल्व्ह करतोय सगळं. म्हणजे आपलं प्रशासन किती ढिम्म आहे.
हां
आपल्या पालिका प्रशासन असेल, ट्रॅफिक कंट्रोल असेल, नियोजनच नाही काही.
हां,
बरं, तुम्हाला सर्वसामान्य लोक पण तेच मागतात की आम्हाला नियोजन द्या.
ओके.
अहो रात्री 3 वाजता पाणी सुटतं, हे काय?
<laughs> अजून
आणि तुम्ही लोकांना बोंबलत सुटताय की अहो मी 3 वाजता तुम्हाला फोन करतो पाणी आलं. अरे लाज वाटली पाहिजे, झोपमोड करून तुम्ही पाणी भरताय.
ही अभिमानानं सांगण्याची गोष्ट नाहीये,
ही कसली काय आहे, काम काय?
फारच बेसिक गोष्टी आहेत आणि ही तळतळही योग्य वाटते मला, कारण तुम्ही एक तरुण उमेदवार आहात. राजकारणामध्ये तरुणांचं किती महत्व आहे असं वाटतं तुम्हाला?
आज माझ्या प्रभागामध्ये 20,600च्या आसपास माझ्या प्रभागाची मतदारसंख्या आहे. त्यामध्ये जर 18 वर्षापासून ते 50 वर्षा वयोगटाचा जर विचार केला तर तो त्या ठिकाणी 12,000 आहे.
बर,
म्हणजे आपण 50 वर्षाच्या व्यक्तीलाही तरुणच म्हणू शकतो आजच्या, <laughs> कारण की बऱ्याच गोष्टी त्याला आहेत. पण तो एक टप्पा धरूयात आपण तो, की या आकडेवारीचा जर विचार केला तर एक वेळ अशी होती, स्वामी विवेकानंदांनी त्यांचं एक खूप छान वाक्य मला आठवतं की मला 100 असे तरुण द्या, मी त्या ठिकाणी राष्ट्र तयार करून दाखवतो.
कोट आहे.
म्हणजे जर तरुण राष्ट्र तयार करू शकतो तर तरुण प्रभाग का नाही करू शकत?
<laughs> वा वा.
ही गोष्ट आपण विचार करण्यासारखी. आपल्याकडं असे खूप महापुरुष होऊन गेलेत की आपण त्यांना फक्त पुस्तकात सोडून दिलेलं आहे, त्यांना डोक्यात नाही ठेवलं. आज छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आपल्याला काय शिकायला पाहिजे, स्वामी विवेकानंदांकडनं आपल्याला काय शिकायला पाहिजे. आज माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे ती म्हणजे धर्मवीर जगदीश भोसले. आपल्या या नगर शहराचं खूप मोठं भूषण आहे ते, की आपल्या या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोनच धर्मवीर होते, एक स्वर्गीय आनंद दिघे आणि दुसरे धर्मवीर जगदीश भोसले. त्यांनी धर्मासाठी खूप मोठं काम केलेलं आहे आणि धर्मासाठी म्हणण्यापेक्षा त्यांनी मानवजातीसाठी काम केलं. त्यांनी एका धर्माला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या धर्मावर अन्याय करायचा अशी गोष्ट काय त्यांनी केली नाही किंवा त्यांनी शिकवली देखील नाही. बाळासाहेब ठाकरेंबद्दल पण तीच गोष्ट आम्हाला आवडते. बाळासाहेबांनी एका भाषणामध्ये त्यांचं सांगितलं होतं की धर्म हा आपला नक्कीच वाढला पाहिजे, पण दुसऱ्याच्या धर्मावर पाय ठेवून तुम्ही आपला धर्म मोठा करू शकत नाही आणि मला ते हिंदुत्व मान्य नाही.
वा.
हे बाळासाहेबांचं वाक्य होतं. हे आजच्या युवकांनी त्या ठिकाणी विचारामध्ये आत्मसात केलं पाहिजे, कारण की आपल्याकडं युवकांचं फक्त माथी भडकवण्याचं काम केलं जातं.
त्यांना दिशा देण्याचं कामच नाही आहे.
म्हणजे तरुणांनी राजकारणात येऊन ह्या ज्या प्रकारे विष कालवलं जातंय ते रोखण्यासाठी पुढाकार घ्यावा असं तुमचं.
100%, 100%,
आता कदाचित तुम्हाला न आवडणारा एक प्रश्न मी विचारणार आहे. अनेकांचं सध्या मध्य शहरात राहणाऱ्या लोकांचं एक फार मोठी तक्रार आहे आणि ती म्हणजे रस्त्यावर फिरणारी मोकाट कुत्री. ते शहरातल्या मध्यवस्तीतल्या लोकांची पण आहे, सावेडीतल्या पण आहे, सगळीकडचीच आहे. आता हा प्रश्न तुम्हाला न आवडणारा आहे असं मी म्हणाल त्याचं कारण तुम्ही एक फाउंडेशन चालवता ज्याच्यामध्ये तुम्ही भटक्या कुत्र्यांची काळजी घेण्याचं काम करता. पण या प्रश्नानं आज एक फार मोठं भयानक रूप धारण केलंय, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि तुम्ही त्याबद्दल काय करणार आहात?
100%. मी जसं एक आपलं जे प्रशासन आहे, महानगरपालिका प्रशासन, त्या प्रशासनामध्ये प्राण्यांसाठी एक सेपरेट विभाग दिलेला आहे.
बर
त्या विभागावरती महानगरपालिका अधिनियम अंतर्गामध्ये तिथं कोट्यावधी रुपये खर्च केला जातो, पण तो सगळा प्राण्यांच्या नावाचा खर्च त्या ठिकाणी कोणत्या तरी लोकांच्या खिशात जातो.
बर बर.
म्हणजे जर तुम्हाला एखाद्यांचं प्रतिबंधात्मक त्या ठिकाणी काही कारवाया करायच्या आहेत की आता एखाद्या भागातून जर काही कुत्री उचलून नेली तर त्यांना पुढं त्यांचं बर्थ कंट्रोल करण्यासाठी जी प्रक्रिया करायची आहे, अहो तुम्ही त्याचे पण पैसे खाता, फक्त कान कापून सोडून देता तुम्ही.
हा,
कान कापून सोडले म्हणजे झालं का तुमचं काम? तुम्ही बर्थ कंट्रोल ऑपरेशन नाही, कुत्र्यांची संख्या वाढती ह्याच्याच कारणानं.
म्हणजे मूळ गोष्ट करतच नाही. हा,
शासनाने तुम्हाला जे नियमावली दिलेली आहे, आम्ही वाघ्या फाउंडेशन म्हणून जी आमची प्राणी मित्रांची संघटना आहे ती याच्यासाठीच आहे. आम्ही प्राणी मित्र आहोत म्हणजे आम्ही मानवांचे शत्रू आहोत असला काही भाग नाही आहे.
<laughs>
आम्ही पण मानवच आहोत आणि कुत्रे चावतील हा त्रास आम्हालाही होतो ना, पण आमचं काम ते नाही आहे.
बरोबर.
आमचं काम हे आहे की शासन प्राण्यांच्या संदर्भामध्ये काय काम करतंय, आमचं त्याच्यावर वॉच.
परत आपण आपल्या प्रभागातल्या प्रश्नांकडे येऊयात. आपण काही समस्यांबद्दल बोललो, तुम्ही त्या अडचणी सांगितल्या. तुम्ही आता या शर्यतीत आलेला आहात. तुमचा पक्ष असा आहे की तुमचा पक्ष ब्लू प्रिंट देणारा, अजेंडा ठेवणारा, वचकनामा प्रसिद्ध करणारा आहे.
बरोबर.
तर सुमित वर्मांनी असा काही एक प्लॅन ऑफ ऍक्शन बनवलाय का की जर मी समजा नगरसेवक झालो तर मी काय करेन?
एक तर याच्यामध्ये खूप मजेची बाजू अशी आहे की यावेळेस निवडणूक आयोगाने सगळ्या उमेदवारांना एक निबंध कंपल्सरी केलेला आहे की <laughs> तुम्हाला जर त्या ठिकाणी जर उमेदवारी करायची आहे तर तुम्हाला एक 500 शब्दांचा तुम्हाला निबंध लिहावा लागेल.
लिहायला सांगितलं. <laughs> लिहायचं आहे.
पण खरं तर निबंध लिहिण्यापेक्षा निवडणूक आयोगाने शपथपत्र करून घ्यायला पाहिजे, मी हे करणारच, नाही तर माझी नगरसेवक पद रद्द व्हावं, असं काहीतरी करायला पाहिजे होतं.
हा, की मी हे करीनच. हा. <laughs>
दुसरी गोष्ट, जर माझ्या प्लॅनिंगचा विचार केला तर आपल्या शहरामध्ये खूप मोठ्या अशा काहीतरी लोकांच्या अपेक्षा नाही आहेत. आपलं हे शहर आजही छोटंच आहे. आपली फक्त ही मोठी ग्रामपंचायत आहे असं समजा, महानगरपालिका याला समजूच शकत नाही आपण, कारण की आपल्याकडे ड वर्ग म्हणजे हा एकदम क्षुल्लक विषय झालेला आहे. आपल्याकडं अधिकारी लोक चांगले येत नाही, आपल्याकडं जे येतात ते सगळे बाद झालेले लोक असतात, एटीकेटीवाले, हा सगळेच म्हणजे आयुक्तापासून सगळेजण हे सगळे एटीकेटीवाले.
बर बर.
तर ह्यांच्याकडे नियोजन नसल्यामुळं आणि चुकीच्या लोकांच्या रिमोटवर काम करणारे लोक असल्यामुळं त्या ठिकाणी शहरी लोकांचं अडीअडचणीवर काम नाही होते. आपल्याकडं मूळ अडचण आहे पार्किंगची, दुसरी अडचण आहे आपल्या ठिकाणी फेरीवाल्यांची, तिसरी अडचण आहे आपल्याकडं भाजी मंडईची. आपल्या हार्ट ऑफ सिटीमध्ये गंज बाजारामध्ये एवढी मोठी भाजी मंडई आहे, अख्ख्या जिल्ह्यामध्ये एवढी मोठी भाजी मंडई नाही आहे, पण तिथं जाताच येत नाही.
पण तिथं जाताच येत नाही.
बरं, तिथं गेलो तरी त्या ठिकाणी अशी अवस्था भयानक आहे की तिथं तुम्हाला नाकाला रुमाल लावल्याशिवाय फिरता येणार नाही.
फिरताच येत नाही, बरोबर.
बरं, जिथं भाजी मंडई आहे तिथंच मुतारी आहे.
तो एक वेगळीच समस्या आहे. म्हणजे या ज्या गोष्टी,
मिसमॅनेजमेंट म्हणजे तुमच्याकडे इथिक्सच नाही आहे कोणत्या गोष्टी करण्याच्या.
या सगळ्या गोष्टींना प्रायोरिटी देणार तुम्ही?
म्हणजे माझं कामच आहे ते, म्हणजे मी तिथं राहिलेलो आहे आणि लोकांनी मला येऊन त्याच गोष्टी सांगितल्या आहेत.
बर. नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर तुमची पहिली प्रायोरिटी काय असेल?
ज्या ज्या लोकांनी मला गेल्या 2-3 महिन्यामध्ये ज्या ज्या अडचणी सांगितल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने पार्किंग आहे, कारण की ही जी बाजारपेठ आहे ही पार्किंग अभावी उद्ध्वस्त होती. आज गंज बाजारसारख्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी खरेदीला येत नाही आहे.
बरोबर.
कापड बाजारासारखं एवढं मोठं कापड मार्केट आहे, त्या ठिकाणी लोक खरेदीला येत नाही. का तर त्या ठिकाणी गाड्या लावण्यावरून भांडणं होत आहेत. त्या ठिकाणी कोणी गाडी लावून गेलं खरेदीला तर तिकडं ते ट्रॅफिकवाले येऊन ते गाडी कधी घेऊन जातात माहिती नाही, आणि त्या अव्वाच्या सव्वा काहीतरी त्यांना दंड त्या ठिकाणी लावला जातो.
माहिती नाही.
ते रोजचे भांडणं. त्यानंतर आपल्याकडं जे पाण्याचं मिसमॅनेजमेंट आहे ते आपल्याला त्या ठिकाणी प्रामुख्यानं सॉल्व्ह करायचं आहे. आपल्याकडं सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचा. आपल्याकडं मंगळसूत्र चोरीसारखा प्रकार खूप जास्त होतो, कारण की कायद्याचं धाक नाही. पोलीस चौक्या नुसत्या नावाला आहेत, त्या ठिकाणी त्या आपण चालू करण्याचा 100% पहिलं प्रायोरिटी त्याला देणं.
प्रयत्न करणार, म्हणजे प्रायोरिटी ती असेल तुमची.
आपण आपल्याकडं जुनं सिव्हिल हॉस्पिटलची जी जागा आहे ती पडू नये जागा. अहो हप्ते चाललेत तिथं पार्किंगच्या नावावरती, 20 रुपये 50 रुपये गाडी, अरे कसला हप्ता आणि कोणाला चालताय जात आहेत हे?
बरोबर. <laughs>
आणि हे पार्किंगचे पैसे, हा पे अँड पार्क काय विषय हा? लोकांना त्रास आहे याचा.
बरोबर.
लोक कोणी मागायला आलतं का तुमच्याकडे पालिकेला?
<laughs>
बरं, पालिकेला जो टॅक्स भरतो आपला सर्वसामान्य लोक, पालिका त्यांना देते काय?
अहो कचरा ढीगभर आपल्या त्या सगळ्या प्रभागामध्ये पडलेला असतो, किती कचरा साफ होतो?
या गोष्टींना प्रायोरिटीने तुम्हाला सोडवायचं.
100%.
अगदी काही दिवसांपूर्वी एक मोस्ट अवेटेड घटना महाराष्ट्रामध्ये घडली आणि ती म्हणजे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांची युती. अनेक वर्षांपासून, म्हणजे जसा तुमचा पक्ष स्थापन झाला तेव्हापासून अनेकांचं असं मत होतं की हे दोघं भाऊ परत आले पाहिजेत एकत्र. ते काही दिवसांपूर्वी एकत्र आले, त्यांची युती जाहीर झाली. नगरची काय परिस्थिती आहे?
कसं आहे सर की ठाकरेंच्या विचाराशी पाईक असलेला खूप मोठा वर्ग आहे, ते दोघांकडं बाळासाहेब म्हणूनच पाहतात. तर त्या लोकांना खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा की राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे दोघंजण एकत्र आले, कारण की यांची जी ताकद आहे ही दोन हाताची ताकद आहे. ही दोन हाताची ताकद जर त्या ठिकाणी एकत्र येईल तर तो दणका मोठा बसतो.
म्हणजे जे मुंबईत झालं ते नगरला पण होणार आणि तशाच पद्धतीने चित्र सगळ्यांना दिसणार.
तेच नगरमध्ये होणार 100%. मी तुम्हाला सुरुवातीला पण बोललो होतो की
हा, फायनल.
आदेश हे सर्वोत्तम.
<laughs>
एक आदेश आला, that's it,
okay, त्याच्यानुसारच काम या शहरामध्ये होईल.
त्यानुसारच काम चालणार.
या शहराची अशी कोणती सगळ्यात मोठी समस्या आहे असं तुम्हाला जाणवतं? प्रभागाबद्दल आपण बोललो, पण या शहरामध्ये काय समस्या आहे असं वाटतं तुम्हाला, एक तरुण म्हणून, एक नागरिक म्हणून?
सर मी 20 वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टी अभ्यासल्यात ना सर, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची प्रखरतेने जाणवलेली गोष्ट, आपल्याकडं मॅनेजमेंट नावाचा विषयच नाही आहे. मग तो कोणत्या पण क्षेत्रात असो, ट्रॅफिकच्या गोष्टीमध्ये असेल, आपल्याकडं अतिक्रमणाच्या विषयामध्ये असेल, आपल्याकडं शैक्षणिक दृष्टीमध्ये असेल, आपल्याकडं नोकऱ्याच्या संदर्भामध्ये असेल, आपल्याकडं शासकीय ज्या मदती असतात म्हणजे त्याच्या संदर्भात आपल्याकडं काही नियोजन नाही आहे. त्याला कारण एवढंच आहे की आपण ग्रामपंचायतीला महानगरपालिका केलेली आहे.
<laughs>
कारण की तुम्हाला जर माहिती असेल तर मला वाटतं पुण्याजवळ खूप मोठी ग्रामपंचायत होती, जी आत्ता नगरपालिका झाली, महानगरपालिकेमध्ये गेले ते, तर तशी परिस्थिती आपल्या नगरची होती.
बर,
हे काही राजकीय लोकांनी याला महानगरपालिका केलेलं आहे, बाकी इथलच्या लोकांची अजूनही मेंटॅलिटी महानगरपालिकेसारखी नाही आहे.
नाही, आपल्याला माहितीच नाही रादर महानगरपालिका आणि साध्या नगरपालिकेत फरक काय असतो.
सर मागच्या वर्षी तुम्हाला आठवत असेल, मी एक खूप मोठं आंदोलन केलं होतं खड्ड्यांच्या संदर्भामध्ये.
बरोबर
मी महानगरपालिकेमध्ये प्रदर्शन भरवलं होतं, जवळपास हजारो फोटो नागरिकांनी पाठवले होते आपापल्या भागामधले, आणि मी ते पालिकेत लावले होते.
बरोबर.
पालिकेने आमच्यावरती गुन्हे दाखल केले होते.
<laughs> जागा विद्रूप केली.
आणि सगळ्यात मोठी आम्हाला शोकांतिका अशी वाटली की आम्ही त्यावेळेस नागरिकांना सांगितलं होतं की तुम्ही एक तक्रार अर्ज करण्यासाठी महानगरपालिकेमध्ये या. अक्षरशः लोकांनी फोनवर विचारलं, महानगरपालिका कुठे आहे आपली?
<laughs>
अरे म्हटलं ग्रामपंचायतीत या म्हटलं बाबा.
म्हणजे
तुम्हाला महानगरपालिका पण माहिती नाही आहे,
लोकांची उदासीनता सुद्धा फार मोठी आहे, जी या निमित्तानं दूर झाली पाहिजे.
खूप मोठी. तुम्ही आज पुण्यासारख्या ठिकाणी जर पाहिलं ना सर, तर तिथं लहानातल्या लहान मुलाला आणि ज्येष्ठापर्यंत सर्व लोकांना प्रशासनाच्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. खरं तर विद्येचं माहेरघर म्हणतो आपण, पण त्या ठिकाणी सगळ्यांनाच त्या सर्वसामान्य लोक त्या सिस्टममध्ये उतरलेले असतात. त्या आयुक्तांना जाऊन जाब विचारतात. आपल्याकडं नगरसेवकाला पण प्रश्न विचारतात, अरे बापरे कसं बोलावं आता याला.
हा,
ही भीती आहे,
ती नाही राहिली पाहिजे. म्हणजे मिसमॅनेजमेंट आणि एक लॅक ऑफ काय म्हणता येईल त्याला, जबाबदारी, याच्यात नाही, ही शहराची मोठी समस्या आहे असं तुमचं म्हणणं.
ती भीती सोडून जबाबदारी सगळ्यात मोठी समस्या. कारण की आपल्याकडं बऱ्याच गोष्टी सर, आपल्याकडं सगळ्यात मोठं धक्कादायक गोष्ट मी आत्ता काही आमच्या शिक्षकांकडनं म्हणा आणि काही अभ्यासकांकडनं काही माहिती मी जमा केली आणि माझ्या पण माहितीमध्ये ती होतीच गोष्ट की आपल्याकडं शैक्षणिक टक्का खूप कमी सर.
बर
आपल्याकडं संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणं असेल, एवढे मोठे विद्यापीठ आपल्याकडं आहे, पण आपला या जिल्ह्याचा म्हणा, आपल्या शहराचा म्हणा, शैक्षणिक टक्का खूप कमी आहे.
बर
मी गेल्या 20 वर्षात याच क्षेत्रात काम करतोय आणि मी प्रत्येक वर्षी सन्माननीय राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी 20 ते 25 विद्यार्थ्यांचं पालकत्व घेतो.
बर,
त्याच्या माझ्या सोशल हँडलवर त्याच्या संदर्भात सगळ्या बातम्या आहेत.
क्या बात.
मी ते घेतो म्हणजे फक्त काय नावापुरतं आपलं काम नाही. माझ्याकडे आत्तापर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांचा डाटा आहे.
बर
माझ्याकडं ज्या विद्यार्थ्यांचं मी त्या ठिकाणी पालकत्व घेतलं आहे त्या विद्यार्थ्यांपैकी कोण कोणत्या पोस्टवर आहे, म्हणजे भाभा ऑटोमिकपर्यंत माझे मी दत्तक घेतलेले विद्यार्थी गेलेले आहेत.
बर, इथपर्यंतच क्या बात आहे.
आपल्याच नगरचा आहे, पंचार्य म्हणून आहे, त्याची निवड त्या ठिकाणी झालेली.
हो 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 हो,
म्हणजे ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि हेच वाढवण्याचं काम मी केलेलं आहे.
बरोबर. वा
आणि इथून पुढं देखील मी नगरसेवक उद्या होणारच आहे आणि मी माझ्या प्रभागाचा शैक्षणिक टक्का वाढवण्याचं 100% काम करणार आहे.
वा, फार महत्वाची गोष्ट आहे ही जी तुम्ही बोलताय ती. तुम्ही ज्या प्रभागातनं निवडणूक लढवू इच्छित आहात त्या प्रभागाची काही विकासाची ब्लूप्रिंट तुम्ही केली आहे का? कारण तुम्हाला सगळ्याच समस्या बऱ्यापैकी माहिती आहेत, तर त्याला अनुसरून काही प्लॅन ऑफ ऍक्शन तयार केलाय का?
हो, सन्माननीय राजसाहेबांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्राला एक ब्लू प्रिंट दिली होती. त्यामध्ये शहर कसं असावं आणि कसं नसावं या दोन्ही गोष्टी त्यामध्ये दिल्या होत्या.
बरोबर.
आम्ही ज्यावेळेस निवडणुकीची चर्चा करायला साहेबांकडे गेलो त्यावेळेस साहेबांना आम्ही प्रश्न विचारला होता, साहेब आता तुम्ही नाशिकमध्ये भरपूर काही कामं केले आहेत, आता आम्हाला नगरमध्ये काहीतरी प्रोजेक्ट द्या.
बर.
तर साहेबांनी आम्हाला एका शब्दामध्ये आमचे सगळे त्या ठिकाणी उत्तर बंद करून टाकले की तुम्ही ब्लू प्रिंटचं पुस्तक वाचलं का?
हा, बर.
मग आम्ही त्याच्यावर अभ्यास सुरू केला की आपल्याला काय करता येईल. आपल्या शहरामध्ये अशा भरपूर जागा आहेत, महानगरपालिकेच्या काही स्पेस आहेत, त्या ठिकाणी आपण गार्डन करू शकतो. आपल्याकडं आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, आपल्या मुलांना कुठं गार्डनला घेऊन जायचं म्हटलं की विषय सोडून द्या हो, तुम्हाला कुठेतरी बाहेरगावी घेऊन जावं लागतं.
नाही, बाहेर गावी
एखाद्या रिसॉर्ट बिसॉर्टला कुठेतरी एक दिवस बुक करायचा <laughs> की असं गार्डन असतं.
तिथे नेऊन त्यांना दाखवावं लागतं की असा बगीचा असतो.
तर अशा काही गोष्टी आहेत त्या ब्लू प्रिंटच्या माध्यमातून आपण करू शकतो. आपल्याकडं फक्त
पण तुम्ही जे बोलता त्यावरनं तुम्ही बनवली असं वाटतंय मला.
नक्की म्हणजे माझ्या साहेबांनी दिलं म्हणजे आम्ही ते करणारच त्याच्यावर.
<laughs>
आणि आता मी जसं जसं लोकांच्या समोर जाईल तसं तसं मी त्या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर आणणार आहेत.
बरोबर.
आपल्याकडं एखादं स्मारक म्हणजे पुतळा एवढीच आपली मानसिकता, पण आमच्या राजसाहेबांनी स्मारक कसं असावं याची एक खूप छान व्याख्या दिलेली.
बरोबर.
त्या ठिकाणी स्मारकाचा लोकांना काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
बर.
तुम्ही नुसतं येणार जयंतीला, पुण्यतिथीला, तिथं नमस्कार घालणार, हार घालणार, फोटो काढणार, विषय संपला.
संपला. बरोबर.
अहो ते महापुरुष आहेत, त्यांना तुम्ही मनात स्थान देताय बरोबर आहे, पण त्यांना डोक्यात पण ठेवा,
हा.
त्यांच्याबद्दल वाचलं गेलं पाहिजे. आणि त्यांच्याबद्दल वाचलं नाही गेलं जरी तर तुम्ही त्यांच्या नावाने वाचू शकता ना, एखादा ग्रंथालय त्या ठिकाणी करू शकता.
बरोबर.
आपल्याकडं मी म्हटलं ना सर की शैक्षणिक टक्का जो आहे त्याच्यावर काम करण्यासाठी ब्लू प्रिंट खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
बरोबर.
असे भरपूर प्रोजेक्ट्स आहेत सर.
की जे त्यांच्या अंतर्गत तुम्ही घेण्याचा प्रयत्न केलाय.
हो, म्हणजे आम्ही ती तयारच केलेलं आहे सगळं. त्यामध्ये आपल्या शहरामध्ये आता मी म्हणल्याप्रमाणे हे हार्ट ऑफ सिटी असल्यामुळं इथं अतिक्रमण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
कारण की व्यापाऱ्यांनी कोट्यवधी रुपये खर्च करून त्या ठिकाणी दुकानं घेतलेले आहेत.
करेक्ट.
आणि जर एवढा मोठा खर्च करून तुम्ही दुकानं घेतात किंवा काही लोकांचे वडिलोपार्जित दुकानं बाजारामध्ये आहेत, कापड बाजार असेल, चितळे रोड असेल, गंज बाजार असेल, पण तिथं हो, पण तिथं जर अतिक्रमण होत असेल तर त्यांनी कशा दुकानदाऱ्या चालवायच्या?
सगळीकडं पारंपरिक दुकान आहे सर.
बरं, त्या फक्त अतिक्रमण होत नाही ना सर, त्या ठिकाणी बाहेरून भरपूर लोक येतात.
हा.
आपल्याकडं जर एखादी गोष्ट, आता मी आता परवा बोलताना पण सांगितलं की पुण्यामध्ये जसं तुळशीबाग आहे, हॉकर्स झोन आहे सगळा, तुम्ही सगळे हॉकर्स एका ठिकाणी आणा, तिथं बाजार भरवा, तिथं तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता.
कंटिन्यू करा. बरोबर.
बरं, आपल्याकडं जागा नाही अशी पण गोष्ट नाही, ह्याच प्रभागामध्ये
थोडक्यात त्याला वेगळं न देता यांनी जिथं जागा मिळेल तिथं तुळशीबाग केली.
तसंच झालंय.
<laughs>
आणि हे विजन नसल्यामुळे झालेलं आहे.
ओके.
आपल्याकडं दुर्दैवानं आत्तापर्यंत सगळे एटीकेटीवाले अधिकारी आलेले आहेत.
जरा थोडासा डिस्टिंक्शन वाला पाहिजे.
हा, आपल्या शहरामध्ये आत्तापर्यंत असे खूप मोठे मोठे लोक होऊन गेले सर, पण त्या लोकांचं उपयोग करून घेतला गेला नाही.
घेतला गेला नाही.
त्या लोकांना एक फक्त साईड कॉर्नर दिला गेला आणि जे निरुपयोगी लोक आहेत ते टाकाऊपासून टिकाऊ तेवढंच केलेलं आहे फक्त.
टाकापासून करीत बस. बरं, आता एका शब्दात उत्तर द्यायचं. हिंदुत्व म्हणजे काय?
मी सुरुवातीला म्हटलं बाळासाहेबांनी शिकवलेलं हिंदुत्व, स्वतःच्या धर्माचा आदर करायचा पण दुसऱ्याच्या धर्माचा निरादर करून नाही.
वा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे एक बाणा आहे सर.
ओके.
हा बाणा आम्हाला राजसाहेबांनी दिलेला आहे, त्याला काही कोणती चौकट नाही आहे, ते मुक्त आहे.
वा.
मला बऱ्याच वेळा लोक प्रश्न विचारतात की 20 वर्षामध्ये भरपूर मोठे मोठे नेते तुम्हाला सोडून गेले, तुमचं काही नसताना तुम्ही तिथं कशाला थांबलात? तर मला राजसाहेबांनी ज्या गोष्टीमुळं पक्ष सोडला होता की साहेबांना मुक्तता मिळत नव्हती, मुक्त संचार साहेबांना करता येत नव्हता, आणि माझाही तोच विचार आहे आज की मला माझ्या पक्षामध्ये जी मुक्तता आहे, मी ज्या फ्रीली काम करू शकतो ते मी इथंच करू शकतो.
<laughs> दुसऱ्याकडे नाही, त्यामुळे तुमचा तो बाण आहे.
दुसरीकडे आपल्याला तो 100% तो बाणा आम्ही जपतोय.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर ऐतिहासिक शहर, पण ऐतिहासिक शिवाय सांस्कृतिक पण आहे. सांस्कृतिक खूप मोठा ठेवा या शहराला आहे. पण शहराच्या सगळ्या सर्वांगीण विकासाचा जर विचार करायचा असेल तर सर्वानुमते जे काही होईल त्या ॲक्सेप्ट करून पुढे जाणे,
आता एका वाक्यात, म्हणजे एकाच वाक्यात उत्तर द्यायचं, दोन वाक्य नाही करायचे. मी नगरसेवक झालो तर?
ब्लू प्रिंटवर काम करणार.
वा. येणाऱ्या काळातल्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत अशी आमच्या सगळ्या टीमकडनं तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आपल्या कार्यक्रमाचं जे नाव आहे त्या नावाने तुम्हाला लोकांनी हाक मारू, जेणेकरून तुम्ही अधिक जवळ जाऊन त्यांच्या सगळी कामं पूर्ण करू शकाल.
<laughs> नक्कीच
आज तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी गप्पा मारल्यात त्याबद्दल आपले मनापासून आभार.
नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
या शहराला असलेला सगळ्यात मोठा शाप म्हणजे या शहरातली मिसमॅनेजमेंट, प्रशासनाचं दुर्लक्ष आणि काहीसे निद्रिस्त असणारे नागरिक. पण हे सगळं बदलण्यासाठी आता या शहरातल्या लोकांनीच तरुणांना राजकारणात पुढे येण्यासाठी मदत करायला हवी, तरच या शहराची एक चांगली ब्ल्यूप्रिंट निघून हे शहर एका नवीन भविष्याला सामोरं जाईल, असा विचार व्यक्त करत Sumit Varma यांनी आपल्या प्रभागाबद्दल आणि आपल्या शहराबद्दल आपले विचार मांडले. बघूयात नगरकरांना त्यांचे हे मतं पटतायत की नाही आणि ते त्यांच्या स्वप्नांना साथ देतायत की नाही. पण आपण मात्र पाहत राहा hats off marathi प्रस्तुत ओ मेंबर. धन्यवाद.